नमस्कार, माझं नाव आहे समीश गुढे आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. बघा, लाडकी बहीण योजना सगळ्यात महत्त्वाची अपडेट आलेली आहे. होय, मे महिन्याचे पैसे तुम्हाला अजून का बरं आले नाही आणि कोण्या कोण्या महिलांना मे महिन्याचे पैसे मिळाले जिल्ह्यानुसार सांगतो आणि तुमच्या जिल्ह्यात पैसे कधी येतील आणि अचानक जे पैसे यायला उशीर का होत आहे. आजचा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करून घ्या आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. होय, खूपच महत्त्वाची अपडेट आलेली आहे. बघा, लाडकी बहीण योजना मे चा 11वा हप्ता तुम्हाला अजून का बरं आलेला नाही आहे, संपूर्ण माहिती सांगतो आजच्या व्हिडिओमध्ये. तर चला व्हिडिओ सुरू करूया. बघा, मे महिन्याचा हप्ता का बरं आला नाही, आता कधी येतील, सर्व प्रश्नांचे उत्तर एकाच व्हिडिओमध्ये देतो. होय, मे महिन्याचे पैसे द्यायला सुरुवात झालेली होती, परंतु जे आहे अचानक तांत्रिक बिघाड आलं आणि तांत्रिक बिघाड आल्यामुळे मे महिन्याचे पैसे जे आहे यायला उशीर होत आहे असं स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं आहे. तर बघूया त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची अपडेट, आता त्याच्यापेक्षा महत्त्वाची अपडेट देतो की तुम्हाला मे महिन्याचा हप्ता मग आता कधी मिळेल, तर पुऱ्यासहित तारखेसहित आणि सत्य माहिती देत असतो आपल्या चॅनलवर. जे जुने सबस्क्रायबर्स आहेत त्यांना माहीतच आहे. तर बघा, लाडकी बहिणींच्या खात्यात मेचा हप्ता कधी होणार जमा, म्हणजे मेचा जे हप्ता आता कधी मिळेल, तर बघूया आपण त्याबद्दल संपूर्ण माहिती. तर बघा, यादी तयार झालेली आहे मे महिन्याची यादी तयार झालेली आहे आणि लवकरात लवकर तुम्हाला पैसे मिळतील. तारीख सुद्धा डिक्लेअर केलेली आहे. होय, सर्व लाडक्या बहिणींना आनंदाची आणि खुशखबरी की तारीख सुद्धा डिक्लेअर केलेली आहे. ते तांत्रिक बिघाड जे आहे फक्त 4-5 दिवस राहणार आहे आणि लगेच तुम्हाला पैसे जे आहे येणार आहेत, तर काळजी करू नका. तर बघा, यादी सुद्धा आलेली आहे, तर तुम्हाला यादी सुद्धा दाखवतो आणि 11वा हप्ता म्हणजेच मे महिन्याचे पैसे कधी मिळेल हे सुद्धा सांगतो. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर बघा, मे महिन्याचे पैसे द्यायला सुरुवात झालेली आहे. आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून महिला सांगत आहे, परंतु खूप साऱ्या जिल्ह्यात अजून सुद्धा पैसे आले नाही, जसे की पुणे झालं, सोलापूर झालं, अमरावती झालं, ह्या जिल्ह्यात पैसे आले नाही. काय बरं झालं असं की पैसे येत नाही आहे, संपूर्ण माहिती देतो आजच्या व्हिडिओमध्ये. तर खूपच काळजीपूर्वक व्हिडिओ बघा, संपूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला जे A to Z माहिती आजच्या व्हिडिओमध्ये कळेल. तुम्हाला मे महिन्याचे पैसे तुमच्या जिल्ह्यात कोणत्या तारखेला येणार हे सुद्धा सांगतो, तर व्हिडिओ पूर्ण बघा. बघा, मुख्यमंत्री साहेबांनी आदेश दिलेला आहे, तुमचे जे आहे कोणतं बँक आहे तुम्ही एकदा लगेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा, तुमचा जिल्हा सांगा, तुमचं बँकेचं नाव सांगा. तर ह्या बँकेनुसार जे पैसे येणार आहे, bank of Maharashtra, state bank आणि त्याच्यानंतर महाराष्ट्र बँक, सगळ्याच बँकेत पैसे येणार आहे, पोस्टाच्या खात्यात सुद्धा. परंतु जे तांत्रिक बिघाड आल्यामुळे पैसे यायला उशीर होत आहे.
आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की तुम्हाला जे आहे पैसे का बरं आले नाही, तर बघा, एकदा तुम्ही बँकेत जाऊन KYC करा आणि तुमचं जे आहे DBT active आहे की नाही आहे ते चेक करा. ज्या महिलांचे DBT active आहे त्या महिलांना मे महिन्याचे पैसे हमखास मिळेल, परंतु ज्या महिलांचं जे आहे KYC आहे परंतु आधार DBT नाही त्यांना जे आहे मे महिन्याचे पैसे यायला थोडासा उशीर होणार. म्हणून जे आहे तुम्ही एकदा बँकेत जाऊन चेक करून घ्या, कदाचित त्यांची योजना बंद होऊ शकते. होय, ज्या महिलांचं जे आहे DBT active नाही त्या महिलांची जी आहे योजना बंद सुद्धा होऊ शकते. म्हणून व्हिडिओ काळजीपूर्वक पहा, खूपच महत्त्वाचा व्हिडिओ मी आज बनवत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजना सगळ्यात महत्त्वाची अपडेट, आता त्याच्यापेक्षा महत्त्वाची अपडेट सांगतो. बघा, पैसे यायला उशीर होईल. होय, कारण मोठा तांत्रिक बिघाड आलेला आहे, त्याच्यामुळे जे आहे पैसे यायला उशीर होणार आहे. बघा, आपल्या चॅनलवर सर्वात जे आहे आधी मी सांगत आहे, तर बऱ्याच बहिणींना पैसे जमा झालेले आहे. मे महिन्याच्या बऱ्याच बहिणींना पैसे आले, फक्त तांत्रिक बिघाड आल्यामुळे सर्व जिल्हे जे आहे महाराष्ट्र शासन घेऊ शकले नाही. तर आता बघूया की सगळ्या जिल्ह्यात जे आहे पैसे कोण्या तारखेला येणार, तारखेसहित सांगतो, पुराव्यासहित सांगतो, तुम्ही तुमच्या कॅलेंडरवर नोट करून घ्या. बघा, हे मे महिन्याचा जे आहे कॅलेंडर आहे, तर त्याच्यानुसार जे आहे आता हे तांत्रिक बिघाड 2-3 दिवसात बंद होणार. आजची जी आहे 19 तारीख आहे, तर तुम्हाला जे आहे 2-3 दिवसात तांत्रिक बिघाड बंद झाला म्हणजे 22 तारखेपर्यंत, तर 23, 24, 25 ह्या तारखेला मे महिन्याचे पैसे येणार म्हणजे येणार. तर बघा, तुम्ही नोट करून घ्या तुमच्या कॅलेंडरवर. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर लाडकी बहीण योजनेबद्दल अशीच नवीन नवीन माहिती मी घेऊन येत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.